आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडासाठी ऐतिहासिक असा सोनेरी क्षण आजपासून उधना ब्रह्मपुरी अमृत भारत एक्सप्रेस सुरू झाली असून शिंदखेडाला थांबा मिळाल्याने रेल्वे प्रवासी संघर्ष समितीचे तालुका अध्यक्ष दादा मराठे यांच्या नेतृत्वात भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह अधिकाऱ्यांनी हिरवा झेंडा दाखवत स्वागत केलंय. सदर गाडी उधना येथून शुभारंभ सकाळी 11 वाजता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्री CR Patil यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आला. त्यानंतर सदर गाडी मार्गस्थ होऊन बारडोली, व्यारा, नवापूर, नंदुरबार, दौंडाईचा आणि शिंदखेडा या ठिकाणी येऊन थांबली. सदर गाडीला शिंदखेडा तालुका रेल्वे संघर्ष समिती तालुका अध्यक्ष दादा मराठे यांच्या नेतृत्वात भाजप पदाधिकारी आणि रेल्वेचे अधिकारी अमित साहू आणि राजेंद्र पोहाणे, राहुल मराठे यांनी हिरवा झेंडा दाखवत उधना ब्रह्मपुरी अमृत भारत एक्सप्रेसचे स्वागत केले. ह्या चिमुकल्या मुलामुलींनी तिरंगा झेंडा हातात घेऊन हवेत फिरवला. सदर जलद रेल्वे गाडी सुरू झाल्याने शिंदखेडा शहर आणि परिसरातील प्रवाशांमध्ये उत्साह दिसून आला. यावेळी उधनाहून सदर गाडी प्रवास करीत असलेले गोरख माळीसह अनेक प्रवाशांनी रेल्वेबाबत विचारलं असता रेल्वे ही आधीच्या रेल्वेपेक्षा अत्याधुनिक टेक्नॉलॉजीने सर्व सुखसुविधायुक्त असल्याचं सांगितलं. आज शुभारंभ प्रसंगी उधना ते ब्रह्मपुरी पर्यंत रेल्वे प्रवास मोफत करण्यात आला होता. तसेच प्रवाशांना उत्कृष्ट प्रतीचे भोजन देखील प्रवासात देण्यात येत आहे. यामुळे प्रवाशांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. सदर रेल्वे नियमित सुरू करावी अशी प्रवाशांनी रेल्वे अधिकाऱ्यांकडे मागणी केली. एकंदरीतच यापूर्वी सदर गाडीला शिंदखेडा रेल्वे स्थानकावर थांबा मिळावा यासाठी रेल्वे प्रवासी संघटनेचे तालुका अध्यक्ष दादा मराठे यांनी रेल्वे मंत्री माननीय अश्विनी वैष्णव आणि महाराष्ट्र राज्याचे पणन आणि राजशिष्टाचार मंत्री तथा पालकमंत्री माननीय जयकुमार रावल यांच्या पाठपुराव्यामुळे सदरचा थांबा मिळाला असल्याने तसेच गटनेते रावसाहेब अनिल वानखेडेंसह रेल्वे प्रवासी संघर्ष समितीचे दादा मराठेंसह भाजपा पदाधिकारी तसेच शिंदखेडा शहर आणि परिसरातील नागरिक प्रवाशांनी विशेष आभार व्यक्त केले आहेत. यावेळी रेल्वे प्रवासी संघटनेचे तालुका अध्यक्ष दादा मराठे, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश देसले, उल्हास देशमुख, भिला पाटील, माजी नगरसेवक Chetan Parmar, advocate Vinod Patil, Deepak Chaudhari, Republican Party of India Athawale गटाचे धुळे जिल्हा उपाध्यक्ष संजय पाटोळे, माजी पंचायत समिती सदस्य सुभाष माळी, प्रकाश चौधरी, विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन रमेश भामरे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक PL Pawar, वृक्ष संवर्धन समितीचे योगेश चौधरी, राजेंद्र मराठे, जीवन देशमुख, पुरुषोत्तम गोसावी, बाळासाहेब गिरासे, राहुल मराठे, मंगल सिंग मराठे, लताबाई मराठे आदींसह भाजपा पदाधिकाऱ्यांसह शहर आणि परिसरातील प्रवासी नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. तत्पूर्वी छोटेखानी सत्कार समारंभ आयोजित केला होता. त्यात रेल्वे संघर्ष समितीचे तालुका अध्यक्ष दादा मराठेंसह रेल्वे अधिकारी अमित साहू, ADE TRD NDB Rajendra Pohane, ES SM SNK आदींसह भाजपा शहर पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. ह्यावेळी रेल्वे पोलीस कर्मचाऱ्यांसह शिंदखेडा पोलीस स्टेशन गोपनीय विभाग आणि पवारसह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन बुकिंग मास्टर निकिता मराठे यांनी केले.
एक ऐतिहासिक क्षण असा होता. आपल्या शिंदखेडा रेल्वे स्थानकावर अमृत भारत सुपरफास्ट एक्सप्रेस उधना ब्रह्मपुरी या गाडीला मोदी साहेबांचे जे स्वप्न होतं त्या गाडीला आज सुरुवात केली आणि त्या गाडीला शिंदखेडा रेल्वे स्थानकावर थांबा मिळालेला आहे आणि आज <clears throat> थांबा मिळालेला आहे. थांबा मिळाल्याबद्दल रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैष्णव साहेब, नामदार श्री जयकुमार भाऊ यांचे मी मनपूर्वक शिंदखेडा तालुक्यातील जनतेच्या वतीने जाहीर आभार मानतो आणि सर्व प्रवाशांनी या रेल्वेचा फायदा घ्यावा ही विनंती करतो. आज या रेल्वे स्थानकावर उपनगराध्यक्ष प्रकाश आप्पा देसले, उल्हासदादा देशमुख, भिला पाटील, विनोद पाटील, चेतन परमार, दीपक चौधरी, सुभाष आबा, रमेश नाना, प्रकाश चौधरी, राहुल मैरे, PL अण्णा, आमचे कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक हे सर्व उपस्थित होते आणि आज शिंदखेडा शहरात व तालुक्यात आनंदोत्सव म्हणजे दिवाळीसारखी आज आनंद उत्सव साजरा झाला. मी सर्वांचं, बबलू मराठे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि परत आता येत्या काही दिवसात आपण साहेबांना विनंती केली, राय म्हणून साहेब होते, त्यांना विनंती केली की आम्हाला डिसेंबरपर्यंत शिंदखेड्यावर पुन्हा गाडी ही सुरू करावी, जेणेकरून शिंदखेडा तालुक्यातील जनतेला आणि शहरातील जनतेला फायदा होईल आणि म्हणजे पुणे जाणं आणि येणं हे सोपं होईल, ही विनंती करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
मंच पर उपस्थित हमारे मुख्य अतिथि श्री दादाभाई मराठे, माननीय अतिथिगण और सभी प्रवासी परिवार से आए हुए और मेरे नन्हे मुन्ने बच्चे, आज एक बहुत अच्छा दिन है कि जहां हम सब इकट्ठे हुए हैं. ऐसा मौका कम ही मिलता है. अब रेलवे एक ऐसा ऑर्गेनाइजेशन है, ऐसा संगठन है जो रेलवे के प्रवासियों के लिए तत्परता से, सुरक्षापूर्ण तरीके से आपके प्रवास की गारंटी को, इस सब चीज़ों को सुरक्षित और सुनिश्चित करता है. जो हमारे माननीय प्रधानमंत्री जी, माननीय रेल मंत्री जी, उनके जो विज़न है, उसको लेकर रेलवे ने जो ये गाड़ी चलाई है और आज ये शिंदखेड़ा में हॉल्ट दिया हुआ है. जैसा कि मराठे साहब ने बोला कि दिसंबर तक ये पूर्ण रूप से चलना चाहिए और इनकी एक और है कि यहाँ से पूना के लिए ट्रेन, ये जो डिमांड है, रेलवे के अंदर इस चीज़ का रिप्रेजेंटेशन गया हुआ है और इसके ऊपर बहुत अच्छे तरीके से विचार भी किया जा रहा है। जल्द ही कुछ अच्छी खबर आने की हम संभावना व्यक्त कर रहे हैं। मैं यहाँ से कोई घोषणा तो मैं नहीं कर सकता, क्योंकि मैं उस स्थिति में या मैं उस पद में नहीं हूँ, लेकिन आप लोगों की जो भी समस्याएं हैं या जो भी हमारे यहाँ की डिमांड रहती है, उसको पूर्ण करने में रेलवे हमेशा सहयोग करती है और हमेशा सोचती रहती है। तो आने वाले समय आप सभी के लिए उज्जवल होगा। आपके एक अच्छे, सुरक्षित और समयपूर्ण प्रवास के लिए हम प्रतिबद्ध हैं और ऐसी हम कामना करते हैं कि आपका सहयोग भी हमेशा हमें मिलता रहेगा, क्योंकि आप लोग हैं, प्रवासी हैं तो रेलवे है। आप कस्टमर हैं, हम तो सिर्फ सर्विस प्रोवाइड करते हैं। तो कस्टमर जो होता है भगवान का स्वरूप होता है और ऐसी ही सोच के साथ हमारे रेल मंत्री जी का जो विचार है कि प्रवासियों को अच्छी से अच्छी सुविधाएं दी जाए और ज़्यादा से ज़्यादा हम ट्रेन सर्विसेज और उनको उसमें बैठ के अच्छे से जाने की व्यवस्था कर सकें, ये हमारा संकल्प है और इसमें हम आप लोगों के सहयोग के साथ आगे बढ़ेंगे। धन्यवाद।
नमस्कार मंडळी, आज खूप आनंदाची गोष्ट आहे की आपल्या शिंदखेड्यासाठी अमृत भारत एक्सप्रेस ही सुरू झाली आहे. ही उधना स्टेशनवरून ही ब्रह्मपूर पुरीसाठी जाणारी गाडी आहे, ज्यासाठी आपल्या शिंदखेड्याला खास तिचा थांबा दिला आहे. आणि या थांबा देण्यासाठी जे काही आपले मान्यवर अधिकारी, राजकीय लोक असतील, त्यांना माझा धन्यवाद. कारण की मी महिन्यातून दोन वेळेस, एक वेळेस माझा सुरत शिंदखेडा प्रवास असतो. हे मला येण्या जाण्यामध्ये ही गाडीचा फायदा होईल, जेणेकरून मी सर्व आपल्या या राजकीय लोकांचा, ज्यांनी या गाडीला थांबवण्यासाठी अतोनात प्रयत्न केले आहेत, त्या लोकांचा मी धन्यवाद करतो. हां, गाडीच्या सुविधाबद्दल, गाडीचं सीटं वगैरे, गाडीमध्ये पंख्यांची सोय, टॉयलेट, बाथरूम एकदम व्यवस्थित होते आणि परत तुमचे टॅक्सी चार्जर, शिपिंग चार्जर, सर्व गोष्टी पहिल्या गाडीपेक्षा या गाडीमध्ये जास्त अपडेटिंग आहे, जेणेकरून तुम्ही जेव्हा प्रवास कराल तर तेव्हा तुम्हाला ते गाडीबद्दल समजेलच. धन्यवाद.
स्थानकावरून होणार आहे. ही गाडी पुढील स्थानकांवर थांबेल, जसे बारडोली, व्यारा, नवापूर, नंदुरबार, दोंडाईचा, सिंदखेडा, अमळनेर, धरणगाव, जळगाव, भुसावळ, मैदापूर, अकोला, बडनेरा, वर्धा, नागपूर, गोंदिया, दुर्ग, रायपूर, महासमुंद, खरियार रोड, कांटाबाजी, टिटलागड, केसिंगा, रायगडा, पार्वतीपुरम, बोंबिली, विजयनगरम, श्रीकाकुलम रोड आणि पलासा. या गाडीत प्रवाशांसाठी स्लीपर क्लास आणि जनरल सेकंड क्लास कोच असतील. ही गाडी दोन्ही बाजूंना पुश पुल इंजिन कॉन्फिगरेशनमध्ये चालवली जाईल, ज्यामुळे प्रवासी अगदी वेगवान आणि वेळेची बचत करणारा सुलभ आणि सुरक्षित प्रवास होईल. ही गाडी म्हणजे खरंच आधुनिक, सुरक्षित आणि किफायतशीर प्रवासाचा एक नवाच अध्याय आहे. असा प्रवास करणारी ही गाडी आता सिंदखेडा स्टेशनवर थांबणार असल्याचा आपल्याला सगळ्यात मोठा अभिमान झाला पाहिजे.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.